Infinity अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. MPSC पूर्वपरीक्षा चालू आहे आणि आज सेकंड शिफ्टचा सेकंड पेपर झालेला आहे CSATचा आणि आपण पेपर नुकताच सुटलेला आहे. विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया त्यांच्या परीक्षेसंदर्भातल्या प्रतिक्रिया. नमस्कार सर, काय नाव सर आपलं?
नमस्कार, मी विकी बाळकृष्ण ढिकले.
अच्छा, कसा होता सर आत्ताचा पेपर?
पेपर छान होता, इझी होता, जास्त हार्ड नव्हता.
इझी होता.
हो.
अच्छा, तुमचा हा पहिलाच अटेम्प्ट होता की आधी पण तुम्ही दिलाय?
नाही, हा माझा दुसरा अटेम्प्ट होता.
ओके.
बट मी जॉब पण करतो आणि प्रिपरेशन पण करतोय साईड बाय साईड, तर त्यामुळे जे प्रॉपर प्रिपरेशनवरती माझा फोकस तरी नाही आहे, बट मी ट्राय केला माझ्या साईड.
अच्छा अच्छा, मग मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षीचा पेपर कसा वाटला? सोपा होता की कठीण?
लाईक इझी थोडासा.
मागच्या वर्षीच्या तुलनेत इझी होता.
हम्म, हम्म, हम्म. काही नाही.
रिझनिंगचा जो भाग होता त्यात किती वेळ गेला? म्हणजे तो भाग वेळ खाऊ होता की सोपा होता?
नाही, वेळ खाऊच होता तो भाग थोडा.
ओके, पूर्ण पेपरमध्ये तुम्हाला वेळ पुरला का मग?
नाही, टाइम मॅनेजमेंट माझ्याकडनं व्यवस्थित झालं नाही.
नाही पुरला. ओके.
टाइम मॅनेजमेंट जर चांगलं झालं असतं तर कदाचित पूर्ण पेपर मी व्यवस्थित सॉल्व्ह करू शकलो असतो.
अच्छा, तुम्ही कितीपर्यंत अटेम्प्ट केले मग?
मी ऑलमोस्ट 60 क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेत व्यवस्थित.
अच्छा, मॅथचे जे प्रश्न होते त्यांची काठिण्य पातळी कशी होती?
मीडियम.
मीडियम.
मीडियम होते.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला पेपर बऱ्यापैकी सोपा वाटला.
हो. हो, मॅथ्समध्ये जे क्वेश्चन्स होते ते वेळ खाऊ होते, म्हणजे it was like they were taking some time to solve.
अच्छा अच्छा अच्छा,
तर त्यामुळे काय होतं की जर ती एखादी गोष्ट जास्त वेळ घेत असेल तर आपण त्याकडे थोडं दुर्लक्ष करून बाकीच्या गोष्टींकडे वळतो.
बरोबर.
मॅथ्सचं तसंच झालं माझं.
अच्छा, म्हणजे तिथे जास्त वेळ गेला.
हम्म. हम्म, हम्म.
सोपा भाग कुठला वाटला तुम्हाला?
सोपा भाग सुरुवातीचा होता, जे परिच्छेद होते त्यावर वाचून आपण जे काही क्वेश्चन्स होते ते बघणं होतं, बट ते वाचण्यात वेळ गेला माझा.
हा हा,
खरं तर तिथे थोडा टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित झाला नाही असं वाटतं.
अच्छा अच्छा, म्हणजे जे पॅसेज होते ते जरा बऱ्यापैकी मोठे होते वगैरे.
करेक्ट करेक्ट करेक्ट, मोठे होते.
अच्छा, चालेल सर, आमच्याकडनं तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हम्म. धन्यवाद.
Thank you. आपल्यासोबत अजून एक विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना पेपर कसा गेला. नमस्ते सर, काय नाव आपलं?
प्रवीण लोखंडे.
अच्छा, कसा होता सर आत्ताचा पेपर?
मॉडरेट होता, म्हणजे फार इझी पण नव्हता आणि फार टफ पण नव्हता.
अच्छा, मॅथचे जे प्रश्न होते त्यांची काठिण्य पातळी कशी होती?
मॅथ्सची मला बऱ्यापैकी इझी वाटली, कारण मी फर्स्ट टाइम पेपर देत होतो आणि त्या अनुषंगाने सुद्धा मला सोपा गेला, म्हणजे ती बऱ्यापैकी इझी होती मॅथ्स.
हां, इझी होता. अच्छा, तुमचा हा फर्स्ट अटेम्प्ट होता आणि तरी तुम्हाला पेपर सोपा गेलाय, म्हणजे पेपरची काठिण्य पातळी जरा सोपंच होतं म्हणता येईल.
फर्स्ट अटेम्प्ट होता. हा. हा, CSAT फारच सोपा होता.
अच्छा
GS थोडा मॉडरेट होता.
अच्छा, आणि आताच्या पेपरमध्ये जे अच्छा, आजच्या पूर्ण पेपरमध्ये वेळ खाऊ भाग कोणता होता, म्हणजे कुठे जास्त वेळ गेला?
वेळ पॅसेजमध्ये खूप गेले.
अच्छा
पॅसेजमध्ये बऱ्यापैकी वेळ गेला आणि 2-3 ट्रिकी असे थोडे मॅथ्सचे आणि रिझनिंगचे प्रॉब्लेम होते, त्याच्यात थोडासा वेळ गेला.
अच्छा, आणि आपलं जे तर्कशास्त्रामधले जे प्रश्न होते ते कसे होते?
रिझनिंग.
काही काही हार्ड वाटले दोन तीन, पण नॉर्मली बाकी सगळे ओके होते.
अच्छा, ओके होते. एखादा असा काही प्रश्न होता का की जे खूपच अनपेक्षित वाटला की अरे बापरे, हे काय विचारलं, असं काही होतं का?
नाही, तसला काही वाटला नाही.
म्हणजे एकंदरीत पेपर सोपा होता.
सोपा होता.
कितीपर्यंत तुम्ही अटेम्प्ट करू शकलात?
मी 73 क्वेश्चन अटेम्प्ट केले आउट ऑफ 80.
अच्छा, हां, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या ह्याच्यात तुम्ही पोहोचले होते.
हा.
तुमच्या भावी वाटचालीसाठी इन्फिनिटी अकॅडमीकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you sir. आपल्यासोबत पार्थ भावसार सर आहेत, ज्यांनी सकाळी सुद्धा आपल्या पेपरसाठी प्रतिक्रिया दिलेली होती आणि आता पुन्हा एकदा ते आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया त्यांना आताचा दुसऱ्या शिफ्टचा पेपर कसा गेलाय. नमस्ते सर, कसा होता आत्ताचा पेपर?
नमस्ते. आत्ताचा पेपर खूप छान होता, म्हणजे पहिल्यापेक्षा हा एकदम सोपा वाटला मला.
अच्छा, पहिल्या पेपरपेक्षा आताचा पेपर सोपा वाटला.
सकाळ, हा, सकाळी केमिस्ट्री वगैरे होता, आता पूर्ण पॅसेजवर डिपेंड होतं आणि थोडंसं लॉजिकल आणि वर्बल रिझनिंग होतं, त्यामुळं सोपा गेला तो.
अच्छा, सोपा गेला. वेळ पुरला का एकंदरीत तुम्हाला आत्ताच्या पेपरला?
हो, वेळ पुरला.
कितीपर्यंत तुम्ही अटेम्प्ट करू शकलात?
म्हणजे वेळ आहे ना, 10-15 मिनिटं उरले होते शेवटी.
अरे वा, म्हणजे तुम्ही जवळपास सगळा पेपर अटेम्प्ट केला.
जवळपास कव्हर झाला हो.
कुठला भाग सगळ्यात जास्त सोपा वाटला?
पॅसेजचा भाग सर्वात जास्त सोपा वाटला, कारण ते सोपं असतं शोधायला वगैरे.
ओके, अच्छा. आपले रिझनिंगचे जे प्रश्न होते त्या प्रश्नांची काठिण्य पातळी कशी होती?
मीडियम होती, जास्त अवघड नव्हती ॲज कम्पेअर टू जे आपण शिकतोय ते.
अच्छा अच्छा, म्हणजे सगळे शालेय स्तरावर म्हणता येतील असे प्रश्न होते का?
शालेय स्तर, हो.
त्याच्यानंतर मॅथ कसं होतं? मॅथमध्ये कुठले प्रश्न आलेले होते?
मॅथमध्ये म्हणजे सिरीज कंप्लीट करा वगैरे तसे प्रश्न होते.
अच्छा, त्यांच्यासाठी वेळ पुरला बरोबर?
हो, बरोबर पुरला.
अच्छा, अजून काही एखादा अनपेक्षित प्रश्न होता का की हे अगदीच
नाही, बाकी टीचर रिलेशन काय आहे सोबत वगैरे ते लॉजिकल रिझनिंगचे होते.
म्हणजे जे जवळपास आपल्या अभ्यासक्रमात येतं त्या संदर्भात सगळं होतं?
हो हो, सेम.
तुम्हाला आमच्याकडून तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you sir. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.